तुमचंही कम्फर्ट फूड खिचडी आहे का? माझं तर आहे आणि मी खिचडीचे वेगवेगळे प्रकार बनवतच असते. तर आज अशीच आपण नांदेड हिंगोली जिल्ह्यातील प्रसिद्ध असणारी waranga khichdi बनवणार आहोत. त्यासाठी गॅसवरती कुकर गरम करायला ठेवलं, त्यामध्ये तेल घालायचं, जिरं, मोहरी, बारीक चिरलेला कांदा, कढीपत्ता, हिरवी मिरची आणि आलं लसूण पेस्ट घालून परतून घ्यायचं. नंतर यामध्ये हळद, लाल मिरची पावडर आणि 1 चमचा मटण मसाला घालून मिक्स करायचे. लगेच यामध्ये आपल्याला बारीक चिरलेली कोथिंबीर, बारीक चिरलेला टोमॅटो, शेंगदाणे, 1 चमचा कसुरी मेथी, यासोबतच बटाटं, भिजवलेले वाटाणे, भाजून बारीक केलेलं खोबऱ्याची पूड आणि चवीनुसार मीठ घालून हे चांगलं परतून घ्यायचं. नंतर यामध्ये आपल्याला पाणी घालायचे आणि पाण्याला उकळी आल्यानंतर यामध्ये आपल्याला डाळ तांदूळ घालायचं. 3 वाट्या जर तांदूळ असतील तर 1 वाटी मूग डाळ घ्यायची आणि याला आपल्याला 2-3 शिट्ट्या करून घ्यायच्या. तर खूप टेस्टी होणारी ही खिचडी आहे, नक्की करून पहा. आणि तुमच्याकडे जर असा कुठला खिचडीचा प्रसिद्ध असणारा तुमच्या आवडीचा प्रकार असेल तर मला कमेंट करून नक्की सांगा.